नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर दत्तात्रय गावडे, शास्त्रज्ञ पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. आपण इथं सर्वांना माहिती आहे, आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात भाजीपाला पीक घेतलं जातं आणि त्या भाजीपाला पिकामध्ये एकात्मिक कीड व्यवस्थापनासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याकडे कीटकनाशकांचा वापर केला जातो. मग रासायनिक कीटकनाशक ज्यावेळेस आपण भाजीपालामध्ये वापरतो त्याचा अंश डायरेक्टली त्या भाजीपालामध्ये येतो आणि तो खाण्यामध्ये आपल्या माणसाच्या येतो. कारण की काय होतं की ज्यावेळेस आपलं टोमॅटो, आता इथं टोमॅटोच्या बागेत आपण उभा आहोत, तर हे टोमॅटो पीक जर बघितलं तर टोमॅटोवर वेगवेगळ्या किडीचा प्रादुर्भाव होतो आणि मग ह्याच्यात जर आपण वेगवेगळे कीटकनाशक वापरले, टोमॅटो हार्वेस्टिंग चालू असते किंवा कुठलाही भाजीपाला असो, मग त्याच्यामध्ये आपण फवारणी करतो आणि त्याचबरोबर आपल्याला त्याचं म्हणजे भाजी काढली जाते आणि ते आपल्याला खाण्यामध्ये वापरली जाते. मग ह्या एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये आपल्याला जर महत्त्वाचं बघायचं म्हणलं तर ह्याच्यावर वेगवेगळ्या किडी येतात. मग त्याच्यामध्ये रस शोषणाऱ्या किडी जर बघितल्या आपण तर मग त्याच्यामध्ये तुडतुडे, मावा, पांढरी माशी, फुलकिडे, काळा मावा हे अशा प्रकारच्या किडी येतात आणि ह्याच्यासाठी आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये ट्रॅप वापरणं गरजेचं आहे. आणि मग हे ट्रॅप आपण इथं बघतात, हे सगळे आम्ही लावलेले त्या बागेमध्ये, तर ह्याच्यामध्ये निळा ट्रॅप आहे, त्याच्यानंतर पिवळ्या कलरचा सापळा आहे, त्यानंतर पांढऱ्या कलरचा सुद्धा सापळा असतो. ह्याच्यामध्ये आपल्याला ह्याचा वापर करता येतो आणि ह्या रस शोषणाऱ्या किडी. ह्याच्यानंतर इथं एक डेल्टा ट्रॅप लावलेला आहे, कारण की आपल्या टोमॅटो पिकामध्ये मोठ्या प्रमाणात टूटा ॲप्सुलेटा म्हणून एक कीड आहे, म्हणजे ती नागाळी म्हणतो आपण ह्याच्यामध्ये टोमॅटोमध्ये येणारी, आणि ती जर आली तर आपल्या टोमॅटोचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि जवळपास 60 ते 70% आपल्याला त्याच्या उत्पादनात घटसुद्धा येते. जर आपण हा ट्रॅप वापरला टूटा ॲप्सुलेटाचा तर ह्याच्यामध्ये आपल्याला इथं दिसेना, आत्ता आम्ही हे डेमॉन्स्ट्रेशन म्हणून लावलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये पाहता येतं आहे. ह्याच्यामध्ये एक लूर लावलेली असते आणि मग ह्या लूरकडे ते त्याचे जे हे आहेत अडल्ट स्टेज, ह्या ह्याच्यात आकर्षित होत्यात आणि हे आकर्षित झाल्या की ह्याच्यामध्ये त्या मारल्या जातात आणि त्याच्यामुळे पुढची जी प्रजनन आहे ही आपल्याला थांबवता येते. ह्याच्यानंतर आपण इथं एक सोलार ट्रॅप लावलेला आहे. सोलार ट्रॅप आपण पाहता इथं ह्या सोलार ट्रॅपचा उपयोग आपल्याला म्हणजे टोमॅटो पीक असो किंवा बाकीचे बी भाजीपाला पीक आहेत ह्याच्यामध्ये त्या ट्रॅपचा उपयोग ज्या फ्लाय करणाऱ्या किड्या आहेत, म्हणजे ज्या उडणाऱ्या किड्या आहेत, ह्या किडी आपल्याला काय होतं की त्या किडी आपल्याला त्याच्यामध्ये ह्या सोलार ट्रॅपमध्ये लाईट लागते रात्रीच्याला, म्हणजे अंधार पडल्याच्या नंतर, आणि अंधार पडल्याच्या नंतर लाईट लागल्याच्या नंतर त्याच्याकडे ते आकर्षित होत्या त्या किडी आणि मग आकर्षित झाल्या की त्या लाईटचा जो प्रकाश असतो तो निळ्या कलरचा असतो आणि त्याच्याकडे आकर्षित होऊन त्या किडी सगळ्या आपल्याला त्याच्यामध्ये सापडतात आणि त्या त्याच्यामध्ये मारता येतात. मग ह्याच्यामुळं आपल्याला काय होतं की जे आपल्या किडीवर होणारा जो खर्च आहे किंवा बाकीचा जो हे आहे इकॉनॉमिकली किंवा इको फ्रेंडली जे आपण मॅनेजमेंट म्हणतो, हे आपल्याला ह्या टोमॅटो पिकामधलं व्यवस्थापन आपल्याला व्यवस्थितरित्या करता येतं. आता ह्याच्या व्यतिरिक्त आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात एक कांदा पीक घेतलं जातं. आत्ता ऑलरेडी कांदा पीकसुद्धा आपल्याकडं आहे, बऱ्याच भागामध्ये शेतकऱ्यांचं लावलेलं आहे, काही जणांच्या लागवड चालू आहेत. आणि जर ते कांदा पीक बघितलं तर कांद्यामध्ये गाभ्यामध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये गाभ्यामध्ये इथं एक मावा कीड येत असती. इथं गाभ्यामध्ये मावा कीड असते ती. आणि मग ह्या गाभ्यामध्ये मावा कीड असली की मग त्या गाभ्यातला आपल्याला जर कांद्यावर प्रादुर्भाव झाला तर मोठ्या प्रमाणात आपल्या कांद्याचं नुकसान होतं. तर त्याच्यासाठी आपण इथं पाहता की कांद्यामध्ये आम्ही एक निळ्या कलरचा चिकट सापळा लावलेला आहे, कारण की ह्याच्यातली जी गाभ्यातली जी कीड आहे ही निळ्या कलरकडंच आकर्षित होते. आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ह्या पिकामध्ये येणारे फक्त एकच कीड आहे कांद्यामध्ये, आणि ती म्हणजे फुलकिडे. आणि हे फुलकिडे ज्यावेळेस आपल्याकडे येतात त्याला थ्रिपसुद्धा म्हटलं जातं आपल्या बरेच शेतकरी बंधू. तर ह्याच्यामध्ये आपल्याकडे जर त्या कांद्यामध्ये आली तर कांद्याची पात पूर्ण वाकून जाते, सुकून जाते. ह्याच्यावर पांढऱ्या कलरच्या कांद्यावर त्याचा प्रादुर्भाव झालेला दिसतो. आणि मग ते झाल्याच्या नंतर काय होतं की कांद्यामध्ये आपल्याला उत्पादनात घट येते. ह्याचा जर विचार केला तर जवळपास 30% या कांद्यातल्या गाभीतल्या फुलकिड्यामुळं कांद्याचं नुकसान किंवा उत्पादनात घट आलेल्या सुद्धा नोंदी आहेत. तर ह्याच्यासाठी शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की आपल्याला ह्या सर्व गोष्टी जर बघायच्या असल्या, आता हे तर डेमॉन्स्ट्रेशन म्हणून आम्ही लावलेलं आहे, पण ह्याचा ॲक्च्युली उपयोग कसा, लावायचं किती हाईटला आणि त्याचबरोबर कुठल्या स्टेजला लावायचं, ही जर सर्व माहिती शेतकरी बंधूंना पाहिजे असेल तर तुम्ही ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव आयोजित ग्लोबल कृषी महोत्सव 8 ते 11 जानेवारी 2026 रोजी अवश्य भेट द्यावे. कारण की ह्याच्यामध्ये आमच्याकडे वेगवेगळे डेमॉन्स्ट्रेशन वेगवेगळ्या भाजीपाला पिकामध्ये हे एकात्मिक कीड व्यवस्थापनामधले लावलेले सापळे आपल्याला बघायला भेटते आणि ह्याची अधिकची माहिती आपल्याला ह्यावेळेस भेटता येईल. आणि शेतकरी बंधूंना ह्याचं पुरेपूर मार्गदर्शन ह्या कृषी महोत्सवामध्ये 8 ते 11 जानेवारीमध्ये आपल्याला पाहायला भेटेल. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.